नमस्कार, Dr Kirti Lokhande चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत पालकाचे भन्नाट ठेपले. एक मोठी जुडी पालक घेतलेला आहे आणि त्याचे फक्त पानच घ्यायचे आहेत. तव्यावर तेल तापायला ठेवलेलं आहे. साधारण 2-3 पळ्या तेल घातलेलं आहे. तेल तापल्यानंतर त्यात जिरं आणि मोहरी घातली. त्यामध्ये 7-8 पाकळ्या लसूण घातला आणि मिरची आपल्याला तिखट हवं असेल त्याप्रमाणे बारीक किंवा जाड आपण घालू शकतो. मी जाड मिरची 3-4 कापून घातलेले आहेत आणि त्यामध्ये कांदासुद्धा मीडियम साईजचा 2 कांदे कापून घेतलेले आहेत आणि ह्याला मी परतवून घेत आहे. मिरची आणि कांदा छान परतल्या गेल्यानंतर आपण बारीक चिरलेला पालक यामध्ये घालत आहोत. पालक शक्यतोवर बारीक चिरून घ्यावा, यामुळे हा पालक पटकन शिजेल. पालक आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. पालक शिजल्यानंतर त्याची क्वांटिटी अगदीच कमी होते. हा पालक गार झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमधून पेस्ट बनवून घ्यायची आहे. यावर थोडा वेळ झाकण ठेवलं तरीही चालेल, म्हणजे पालक पटकन शिजेल. बघा, आपला पालक आता छान शिजलेला आहे. आता याला आपण गार होऊ देऊया. तोपर्यंत आपण बटाट्याची एक छान चटणी बघूया. 3 मीडियम साईज आलू मी म्हणजे बटाटे मी उकडून घेतलेले आहेत आणि त्याची आपण सालं काढून घेत आहोत. साल काढून झाल्यानंतर मॅशरच्या साहाय्याने या बटाट्यांना आपण पूर्णपणे मॅश करून घेऊया. एका बाउलमध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे आणि त्यामध्ये आपण हा मॅश केलेला बटाटा घालत आहोत आणि यामध्ये अर्धी कटोरी आपण दही घालत आहोत. दही थोडं कमी जास्त असलं तरी आपल्या आवडीनुसार चालू शकेल. यामध्ये चवीपुरतं काळं मीठ मी घातलेलं आहे आणि चवीपुरतं साधं मीठ आणि त्यासोबत थोडंसं जिरेपूडसुद्धा आपल्याला घालायची आहे. यामुळे या चटणीला खूप छान चव येते. या चटणीवर घालण्यासाठी आपण एक तडका बनवून घेऊया. तेल तापायला ठेवायचं आणि त्यामध्ये जिरं आणि मोहरीची फोडणी करायची. यामध्ये अगदी बारीक कापलेली हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालायचा आणि थोडासा हिंग यामध्ये आपण घालूया. हिंगाची टेस्ट या चटणीला खूप छान लागते. हिंग शेवटी घातलेला आहे, यामुळे हिंग जळत नाही. आणि यानंतर आता हा तडका आपल्या चटणीवर घालायचा. अशी भन्नाट चवीची बटाट्याची चटणी तुम्ही नक्की नक्की करून बघा. खूपच सुंदर चव या चटणीची असते.
मिक्सर जारमध्ये मी अगदी थोडासा ओवा घातलेला आहे. आपल्या आवडीनुसार पाव चमचा आपण घेऊ शकतो. आणि त्यामध्ये गार झालेलं पालकाचं मिश्रण आपण जे तयार केलेलं होतं ते घातलेलं आहे. आणि यामध्ये पाणी न घालता आपण हे बारीक वाटून घेतलं आणि ते बाउलमध्ये काढलं. यामध्ये 2 मोठे चमचे बेसन पीठ घातलं आणि हळदसुद्धा घातलेली आहे. अर्धा चमचा धन्याची पूड आणि अर्धा चमचा तिखट मी घातलेला आहे. तिखट आपल्या आवडीनुसार जास्तसुद्धा घेऊ शकतो, पण आपण पेस्टमध्ये हिरवी मिरची घातलेली आहे त्यामुळे बेतानेच तिखट घालावं. चवीपुरतं मीठ घातलं आणि यामध्ये गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि त्यात पाणी अगदीच कमी घालावं, जरुरीपुरतंच पाणी घालून आपल्याला हा गोळा सैलसर मळून घ्यायचा. यामध्ये थोडंसं तेल घातलं तरीही चालेल. आता आपण ठेपले तयार करून घेऊया. पातळ किंवा जाडसर आपल्याला हवे असेल तसे ठेपले करावे. ठेपले सहसा पातळच बनवले जातात. ठेपल्यांना आतून मी असं तेल लावून घेत आहे आणि गोल गोल ठेपले मी छान तयार करून घेत आहे. नुसता पालक कापून केलेला पराठा आणि ह्या प्रकारे बनवलेला ठेपला या चवीत भरपूर अंतर असतं. हा ठेपला जास्त चविष्ट लागतो. तव्यावर दोन्ही बाजूंनी भाजून घेऊन त्यावर वरून तेल सोडायचं आणि दोन्ही बाजूंनी छान भाजून घ्यायचं. हे जे ठेपले आहेत लगेचच कपड्यामध्ये दाबून ठेवावे, म्हणजे कडक पडत नाहीत आणि छान नरम नरम राहतात. असे खूप सुंदर चवीचे ठेपले तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसे झाले. परत भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. बाय.